यंदाच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर भाजप महायुतीला ऐतिहासिक असं मताधिक्य मिळाले. युतीच्या नेत्यांनाही अपेक्षित नव्हतं अशा पद्धतीचा निकाल महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्वांनीच पाहिलाय. मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राने 3 बंड पाहिलेत, त्याबरोबरच 3 मुख्यमंत्री देखील पाहिलेत. मराठा, ओबीसी, धनगर समाजाच्या संघर्षाचेही आपण सर्वजण साक्षीदार आहोत. मराठा, धनगर, ओबीसी मताचं ध्रुवीकरण यंदाच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात झालं, मग ते लोकसभा असो किंवा विधानसभा. पण या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी मतं ही निर्णायक ठरलीत आणि युतीला ओबीसी मतांचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला अशी चर्चा सध्या सुरू आहे. नेमका ओबीसींचा युतीला कसा फायदा झाला आणि ओबीसी मतं यंदाच्या निवडणुकीत कशी निर्णायक ठरली याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Lok Sabha निवडणुकीत मिळालेलं अपयश लक्षात घेऊन युती सरकारने 2 महत्त्वाच्या पातळ्यांवर काम केलं, ज्याचा फायदा कदाचित त्यांना विधानसभा निवडणुकीत झाला असं राजकीय विश्लेषक सांगतात. पहिलं म्हणजे अनेक विकास कामांना महायुती सरकारने हिरवा झेंडा दाखवला, अनेक योजना आणल्या. याच लोकप्रिय योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध समाज घटकातील लोकांना त्यांनी आकर्षित केलं आणि आपल्या जवळ ओढलं. याबरोबरीने उपेक्षित घटकांसाठी महाराष्ट्रात विविध महामंडळं सुरू केली. एकीकडे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी विकास कामं करणारा कॉमन मॅन अशी प्रतिमा जपण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे अजित पवारांनी मुस्लिम आणि दलित मतांची बेरीज करण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले. या सर्व पातळ्यांवरच भाजपने विधानसभा निवडणुकीची मोठ बांधली आणि याचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. लोकसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर मराठा आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात फटका हा महायुतीला बसल्याचं चित्र आपल्या सर्वांनीच आपण पाहिलंय. आणि विधानसभा निवडणुका 6 महिन्यांनंतर झाल्या, त्यामध्येही आरक्षणाचा फटका बसेल अशा पद्धतीची चर्चा एकीकडे सुरू होती, पण तसं कुठलंही बाकीत खरं होताना पाहायला मिळालं नाही. त्याउलट ओबीसी मतांचं एकत्रीकरण करण्यात युती सरस ठरली आणि यंदाच्या निवडणुकीत ओबीसींची भूमिका ही महत्त्वाची ठरली. त्याशिवाय संपूर्ण मराठा समाज हा युतीच्या विरोधात विधानसभा निवडणुकीच्या वेळी गेला नसल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. ओबीसी समाजाचं एकत्रीकरण आणि मराठा मतांची फाटाफूट ही दोन कारणं आघाडीच्या पराभवाला कारणीभूत ठरली असं जाणकार सांगतात. आता ओबीसी समाजाचं महत्त्व नेमकं का वाढलं असा प्रश्न अनेक ठिकाणी उपस्थित केला जातोय, तर त्यालाही पार्श्वभूमी आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यावेळी SC 15% आणि STला 7.5% एवढं आरक्षण दिलं गेलं होतं. पण हजारो मागासलेल्या जाती अशा होत्या ज्यांना त्या काळी आरक्षणामधून डावलण्यात आलं. खऱ्या अर्थाने मागासवर्गीयांची चळवळ जेव्हा स्वातंत्र्यापूर्वी सुरू झाली होती तेव्हा ती दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात सुरू होती. या चळवळीला शाहू महाराज, महात्मा फुले, पेरियार रामास्वामी अशा महापुरुषांचा वारसा लाभला आणि त्यामुळेच ओबीसी समाजाचं महत्त्व वाढलं असं जुने जाणते तज्ज्ञ सांगतात.
1989चा एक संदर्भ सांगतो. विश्वनाथ प्रताप सिंग म्हणजेच VP Singh भारताचे पंतप्रधान झाले आणि त्यांनी 1980 मध्ये मंडल आयोगाने जो अहवाल सादर केला होता त्या मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या आणि त्यामध्ये ओबीसींना 27% आरक्षण देण्याची शिफारस होती, ती देखील लागू झाली. त्यानंतर आरक्षण विरोधी हिंसक आंदोलनं झाली, यामध्ये अनेक लोकांना आपला जीव देखील गमवावा लागला. पण हा मंडल आयोग ओबीसींसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. भाजपचा पूर्वीपासूनच पारंपरिक मतदार हा ओबीसी समाज राहिलेला आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर तेव्हापासूनच मराठा कुणबी समाजाची मतं ही इतर राजकीय पक्षांपेक्षा सर्वाधिक भाजपकडे होती. पण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे ही मतं मराठा समाजाच्या डिवाइड झाली आणि त्या मतांमध्ये घट झाली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपची पूर्ण मदार ही आपल्या पारंपरिक ओबीसी मतदारांवर होती. मराठा मतांवर अवलंबून न राहता मराठा आणि ओबीसी या दोन्ही मतांची गोळाबेरीज करून विजयाच्या जवळ जाण्याचा भाजपने प्लॅन आखला आणि या प्लॅनमध्ये ते कुठेतरी यशस्वी झाल्याचं चित्र निवडणुकीचे निकाल आल्यानंतर पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी ओबीसी समाज हा भाजपसोबत म्हणजेच महायुतीबरोबर राहील असं अनेक जाणकारांनी मत व्यक्त केलं होतं. शेवटी त्याच गोष्टी निकाल आल्यानंतर खऱ्या ठरल्याचं दिसून आलं. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, ओबीसी मतं ही यंदा खरंच युती सत्तेत येण्यासाठी गेम चेंजर ठरली का? लोकसभेला जो जरांगे पॅटर्न चर्चेत होता तो विधानसभेला का मावळला, याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.